आज जे टॉयलेट आपण ओपन केलेलं आहे ते दोन याच्यामध्ये आहे, पुरुष आणि महिला. तर इथे सेक्युरिटी गार्ड पण असणार आहे आणि इथे प्रॉपर सॅनिटाईज असेल, प्रॉपर क्लीनलीनेस असेल आणि 24x7 इथे पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे आपण, जेणेकरून नागरिकांना प्रॉब्लेम होणार नाही. CCTV camera पण इन्स्टॉल केलेले आहेत आणि या सर्व गोष्टीमध्ये माझा जो स्टाफ आहे तो कटिबद्ध आहे. एकदम 24x7 आम्ही सेवा देण्यासाठी तत्पर झालेलो आहोत आणि नागरिकांना कोणत्याही प्रकारचा इथे प्रॉब्लेम होणार नाही आहे. त्यांना चांगल्या प्रकारे सुविधा भेटतील आणि आम्ही 24x7 शासनाचे कर्मचारी असल्यामुळे कधीही मध्यरात्री जरी कोणी मला फोन केला तर त्यांचा फोन मी उचलून एकदम क्विक सर्व्हिस त्यांना देण्यासाठी साहेबांचा पण सपोर्ट माझ्यासोबत आहे, नागरिकांचा सपोर्ट आहे, स्टाफचा सपोर्ट आहे. आणि आम्ही एज्युकेटेड असल्यामुळे आणि प्रॉपरली आम्हाला कायद्यांचं नॉलेज असल्यामुळे लोकांचे कामं आम्ही एकदम 0 मिनिटामध्ये करू आणि येणाऱ्या याच्यामध्ये प्रॉपर सगळीकडे क्लिनलीनेस असेल, ते ड्राईव्ह पण आम्ही राबवू आणि चांगल्या प्रकारे सॅनिटाईज्ड होईल. आणि जो आमचा स्टाफ आहे, जो सफाई कर्मचारी वर्ग आहे किंवा दुसरा आमचा जो स्टाफमध्ये वर्ग आहे आणि आरोग्य विभाग आहे, तर त्या विभागांचं जे योगदान आहे, मंडईसारखं ठिकाण आहे, तर इथे प्रॉपर सॅनिटेशन पाहिजे. त्याच्या रस्त्यामध्ये.